म्हसवड पोलीस स्टेशनला नवीन धडाकेबाज अधिकारी, गुन्हेगारांमध्ये भीतीचं वातावरण. सातारा जिल्ह्यातील गुन्हेगारीचा हॉटस्पॉट मानल्या जाणाऱ्या म्हसवड पोलीस स्टेशनला नव्या नेतृत्वाची धुरा मिळाली आहे. सातारा जिल्ह्यात धडाकेबाज आणि निर्भय अधिकारी म्हणून ओळख असलेले सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांची म्हसवड पोलीस स्टेशनमध्ये नियुक्ती करण्यात आली आहे. त्यांच्या बदलीची माहिती समजताच स्थानिक जनतेमध्ये एक आशेचा किरण निर्माण झाला असून सोनवणे यांच्या कठोर कारवाईमुळे गुन्हेगारांचे धाबे दणाणतील अशी अपेक्षा वर्तवली जाते. सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे हे सातारा जिल्ह्यातील दहिवडी पोलीस स्टेशनमध्ये कार्यरत असताना त्यांनी आपल्या धडाकेबाज शैलीनं गुन्हेगारीला आळा घातला होता. त्यांनी अनेक नामचीन गुन्हेगारांना गजाआड केला असून अवैध धंद्यांवर चाप लावत कायदा सुव्यवस्थेला मजबूती दिली होती. त्यांच्या कार्यकाळात दहिवडी पोलीस स्टेशन हे सातारा जिल्ह्यात आदर्श पोलीस ठाणे म्हणून ओळखलं जाऊ लागलं आणि त्यांना विविध सन्मानही प्राप्त झाले. म्हसवड पोलीस स्टेशन हद्दीत गेल्या काही वर्षात गुन्हेगारीच्या घटनांमध्ये मोठी वाढ झाली आहे. वाहतूक कोंडी, चोऱ्या, वाळू तस्करी, अवैध गुटखा व्यवसाय, मटका, जुगार आणि इतर बेकायदेशीर धंदे यामुळे शहरातील नागरिक त्रस्त आहेत. या सर्व प्रकारांवर ठोस कारवाई करण्याची गरज आहे. स्थानिक नागरिकांचं म्हणणं आहे की पोलीस स्टेशनच्या काही अधिकाऱ्यांनी ठराविक लोकांशीच उठबस ठेवली आहे, त्यामुळे बेकायदेशीर धंदे बिनधास्त सुरू राहिले. सोनवणे हे त्यांच्या कठोर आणि पारदर्शक कारवाईसाठी ओळखले जातात. त्यांच्या नावानं गुन्हेगारांमध्ये आधीच दहशतीचं वातावरण निर्माण झालंय. आता ते म्हसवड पोलीस स्टेशनचे मलिन झालेली प्रतिमा सुधारून आदर्श पोलीस ठाणे बनवतील अशी अपेक्षा आहे. म्हसवडकरांना आता नवीन अधिकाऱ्यांकडून मोठ्या अपेक्षा आहेत. सोनवणे यांनी दहिवडीमध्ये केलेल्या धडाकेबाज कारवाईचा अनुभव पाहता म्हसवडमध्येही गुन्हेगारीवर कडक कारवाई होईल असा विश्वास व्यक्त केला जातोय. येत्या काही दिवसात त्यांच्या कारवाईचे परिणाम दिसू लागतील का हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. vision24taas news संपादक अहमद मुल्ला.